स्वयंचलित हवामान केंद्र बनली शोभेची वास्तू. पाऊस आणि गारपिटीची नोंदच नाही. राज्यातील शेतकरी पुन्हा हवालदिल. गेल्या दोन दिवसात राज्याला पुन्हा एकदा अवकाळीचा फटका बसलाय. बुलढाणा जिल्ह्याला गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळीनं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. गंभीर बाब म्हणजे वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं झोडपूनही स्वयंचलित हवामान केंद्रात त्याची नोंदच होत नाहीये. पावसाचं प्रमाण मोजण्यासाठी राज्य शासन आणि स्कायमेटकडून ए डब्ल्यू एस म्हणजे स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात आली. मात्र पाऊस आणि गारपिटीची नोंदच या केंद्रात होत नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. याचा फटका पीक विमा प्रीमियम भरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना बसतोय.
पहिले शेतमालाला भाव नाही आणि त्यामध्ये पुन्हा हे जे हवामान केंद्र आहे हे व्यवस्थितपणे रेंज दाखवत नाही किंवा नुकसान कुठे होतं आणि दाखवतं कुठं.
शेतकरी आधुनिक होण्याची वारंवार शेतकऱ्यांना वारंवार आधुनिक होण्याची यंत्रणा म्हणजे शेतकरी आधुनिक व्हायला पाहिजे आणि कृषी विभाग हा आधुनिक होण्याची अजून गरज आहे, पण ती आधुनिक होत नाही. शेतकरी कृषी विभाग कृषी विभाग केव्हा आधुनिक होणार आहे?
याबाबत जिल्हा कृषी अधीक्षकांना विचारलं असता त्यांनी देखील या स्वयंचलित हवामान केंद्रांबद्दल वस्तुस्थिती सांगितली.
एका महसूल मंडळामध्ये साधारणतः त्याचा जो एरिया असतो तो एक वीस ते पंचवीस किलोमीटरची चा जो आहे ती रेंज असते, रेडियस आहे.
रेडियस असतो.
आणि त्याच्यामध्ये एका महसूल मंडळामध्ये एक स्वयंचलित हवामान केंद्र बसवावं आणि त्याचे रिडिंग आपण हवामान त्या महसूल मंडळासाठी लागू करावे असं आपल्याकडे आहे.
zee चोवीस तासनं बुलढाण्यातली ही बातमी दाखवताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्याची दखल घेतली आहे. बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा करत शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलंय.
या बुलढाणा कलेक्टरला फोन लाव.
अवकाळी आणि गारपिटीमुळे झालेलं नुकसान भरून निघावं या अपेक्षेनं शेतकरी पीक विमा काढतात. मात्र इथं तर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीत सरकारनं उभारलेली हवामान केंद्रच अडथळा ठरू लागली आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख नव्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विमा मिळण्यासाठी अर्ज केले होते मागच्या खरीप हंगामामध्ये, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये. त्यापैकी त्रेपन्न हजार शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आले. केवळ आणि केवळ फक्त स्वयंचलित हवामान केंद्रामध्ये गारपीट झालीच नाही किंवा पाऊस झालाच नाही अशा न झालेल्या नोंदीमुळे. यामुळे यंत्रणेवर विश्वास तरी ठेवायचा कसा, असा प्रश्न शेतकरी विचारतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, बुलढाणा.